तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI न्यूजवर रहा अपडेट.
संग्रामपूर जलप्राधिकरणाच्या बेजबाबदार खोदकामावर संताप, शेतकऱ्यांचे निवेदन. शेतात परवानगीशिवाय पाईपलाईन खोदकाम, मोठे नुकसान. संग्रामपूर तालुक्यातील बोडखा ते काकोडा मार्गावरील शेतकऱ्यांच्या विश्वासात न घेता जलप्राधिकरण विभागाच्या ठेकेदाराने पाईपलाईन खोदकाम सुरू केले. या कामामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. पिके उद्ध्वस्त झाली असून अनेक झाडे पडल्यामुळे पर्यावरणीय हानीही झाली आहे. शेतकऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी केल्या, मात्र कोणतेही समाधानकारक उत्तर मिळाल्याने अखेर दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी तहसीलदार संग्रामपूर, जिल्हाधिकारी बुलडाणा, जलप्राधिकरण अधिकारी बुलडाणा आणि उपविभागीय अधिकारी जळगाव यांना निवेदन सादर करण्यात आले. शेतकऱ्यांसोबत उडवाउडवीची भाषा, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. शेतकऱ्यांच्या मते ठेकेदार आणि त्यांचे सहकारी विनापरवाना व निकृष्ट दर्जाचे खोदकाम करत आहेत. जबाबदार अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्याने हा प्रकार सर्रास सुरू आहे. या कामासाठी जेसीबी यंत्राचा वापर केला जात असून मोठ्या प्रमाणात झाडे पडून हानी होत आहे.
विभागाने कुठल्याच कास्तकाराला विश्वासात न घेता, कुठली प्रकारची परवानगी न घेता त्यांनी आमच्या शेतात डायरेक्ट बुलडोजर चालून ते असे मोठे मोठे झाडे त्यांनी उद्ध्वस्त केले. बाजूच्या बरासीतून करा, नालीतून करा, तर ते म्हणतात नाही, BNC नाही करू देत आम्हाला, ते तुम्ही आमचा काहीच उकड करू शकत नाही. असे त्यांचे संबंधित ठेकेदार, ते MD infrastructure private limited कंपनीचे ठेकेदार आणि संबंधित विभागाचे अधिकारी आमच्यावर अन्याय करताय. व तुम्ही बघू शकताल, या झाडाने सरळ 4 ते 5 ते 6 झाड माझ्या शेतातले निंबाचे झाड त्यांनी मुळासहित उखडून टाकले आहे व ही पाईपलाईन माझ्या शेतातून करत आहे. मला या गोष्टीशी आम्हाला कुठलाही संबंधित विभागाने कळवले नाही, काही नाही. हे पाईपलाईन इथून जवळपास माझ्या समोर अजून शेतात त्या शेतापर्यंत जात आहे व हे त्यांना आम्ही ठेकेदाराला विचारलं तर ते डायरेक्ट आमच्यावर दादागिरीची भाषा करत आहेत. तुम्ही आमचं काही उखाडू शकत नाही, तुम्ही अडू शकत नाही, हे तुमची नाही आहे.
जेव्हा शेतकऱ्यांनी या कामाची विचारणा केली तेव्हा ठेकेदाराने उडवाउडवीची उत्तरे देत अरेरावीची भाषा वापरली. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या सहकार्याने विनापरवाना काम. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे काम पूर्णतः बेकायदेशीर असून अधिकाऱ्यांचे अर्थपूर्ण सहकार्य असल्याशिवाय अशा प्रकारे विनापरवाना खोदकाम होऊ शकत नाही.
अधिकारी आणि ठेकेदारांच्या संगनमतामुळेच हे प्रकरण घडत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. या संपूर्ण घटनेचा आढावा घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. अरविंद मानखैर, वैकुंठ ठाकरे, गणेश मानखैर, गोदावरी मानखैर, अनिल मानखैर यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी या निवेदनावर सह्या केल्या आहेत. शासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. हा प्रकार उघड झाल्यानंतर आता प्रशासन या प्रकरणात काय भूमिका घेतं याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. जर वेळेत चौकशी झाली नाही आणि ठेकेदारांवर कारवाई झाली नाही तर शेतकरी आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता आहे. या प्रकरणात जलप्राधिकरण विभागाने कोणतीही स्पष्टता दिलेली नाही. मात्र शेतकऱ्यांच्या वाढत्या रोषामुळे लवकरच काहीतरी निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. जळगाव उन्नती नेहमीच वाचा फोडत असते हे विशेष. JALGAON UNNATI NEWS channel करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.